नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. अनेक प्रकारचे दान असतात, त्यातलंच एक दान म्हणजे रक्तदान, जे की श्रेष्ठ दान समजलं जातं. आणि अशाच एका रक्तदानाच्या शिबिरासाठी आपण इथे आलोय. चला सुरू करूयात आजच्या ब्लॉगला. बरेच लोक आले तिथे रक्तदानासाठी. आता ते बघूया. तुमचं नाव?
वैशाली रमेश.
कसं वाटतंय रक्तदान करून?
छान.
तुम्ही दरवर्षी करता?
नाही, फर्स्ट टाइम केलं.
किती घेता जनरली प्रत्येकाकडनं? हे असं ठरलेलं असतं का ते प्रमाण? अच्छा. तुमचं नाव? तुम्ही पण रक्तदान पहिल्यांदा दिलंय का दरवर्षी देता? दरवर्षी देता. फर्स्ट टाइम रक्तदान करताय. अरे वा, क्या बात आहे. कस काय आज?
मागच्या वर्षीच करायचं होतं, पण प्रेग्नेंट होतो त्यामुळे.
हा. अच्छा, हो, क्या बात आहे. हे दरवर्षी इथेच येता का?
दर चौथ्या महिन्याला, पाचव्या महिन्यात जसा टाइम भेटला तसंच येतो.
म्हणजे जवळपास 50 ते 60 वेळा दिलंय रक्तदान. क्या बात आहे. रक्तदानासाठी आलाय?
दहावी टाइम माझी.
दहावी टाइम आहे.
62 times, 61 times रक्तदान केलं.
61 टाइम.
61 टाइम, 61 वेळा केलं, 62वी वेळ.
पहिल्यांदाच देऊन राहिलं.
<laughs>
घाबर भीती वाटते?
नाही, भीती वाटत होती, आता भीती गेली.
गेली.
हा, एकदा केल्यानंतर कसं आहे, प्रत्येकानं करायला पाहिजे बाबा.
हा, कारण की लोक घाबरतात पहिल्या, देऊ को नाही देऊ, काय होईल बाबा रक्त दिलं तर. पण आता
आता काही नाही.
कितवी वेळ?
पाचव्यांदा.
पाचव्यांदा आहे. दरवर्षी इथेच. क्या वहिनी, रक्तदान करताय तुम्ही?
हा, पहिल्यांदा करतोय.
पहिल्यांदा?
हा.
का आज का औचित्य असं?
आज आमचे देऊळगांवराजाचे आरोग्यदूत देव माणूस डॉक्टर रामदासजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. ते दरवर्षी करतात.
हा.
तर यावर्षी मी आणि माझी पत्नी आम्ही सपत्नीक या ठिकाणी आज रोजी रक्तदान केलेलं आहे आणि डॉक्टर शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सो मंडळी, आपण बघतो इथला उत्साह. मला तसा वेळ झाला पण कमाल उत्साह आहे आणि खूप लोक, कोणाकोणाची 50वी वेळ, कोणाची 6वी वेळ, कोणाची पहिलीच वेळ आहे, पण उत्साह कमाल आहे. माझ्या मित्राचे वडील म्हणजे श्री रामदास शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. सो त्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिर इथे आयोजित होत असतं. सो त्याच निमित्ताने हा सगळा घाट आहे.
सामाजिक उपक्रम आहे. डॉक्टर शिंदे साहेबांना आवडच आहे तशी सामाजिक उपक्रम करायची, पैकी ते स्वतःच्या वाढदिवस स्वतः परिवारासोबत साजरा न करता लोकांचं काहीतरी कल्याण व्हावं म्हणून त्यांनी हे शिबिर आयोजन करतात आणि लोकांना याच्यातून फायदा होतो, लोकांना ब्लड मिळतं. मला सुद्धा याच्यात फायदा झालेला आहे. माझी मुलगी स्वतः थॅलेसिमिया मेजर होती, तेव्हा मला बऱ्याच वेळा या ब्लड बँकेने सगळ्यांनी रक्त दिलं. त्यामुळं मी शिंदे साहेबाचे, शिंदे मल्टीस्पेशालिटीचे धन्यवाद मानतो आणि हा कार्यक्रम अशाच वेगवेगळ्या लोकांसाठी पण नेहमी कामी यावा.
यासाठी मी शुभेच्छा करतो.
आमचं शिव गणेश मंडळ म्हणून आम्ही दरवर्षी इथे गणपती बसवतो. त्याप्रमाणे दरवर्षी आम्ही रक्तदान डॉक्टर शिंदे साहेब यांच्या वतीने आम्ही आयोजित करत असतो.
काय रे राहुल, कितवी वेळ आहे रक्तदानाची?
ही असेल 15-16वी वेळ असेल.
दरवर्षी होतो?
दरवर्षी इथे पण केलं आणि बाहेर कुठे लागलं तरी अर्जंटमध्ये देत असतो.
वा.
आणि इथे काकांच्या वाढदिवसामुळे दरवर्षी देत असतो.
मित्र आहे.
आणि डॉक्टर तर मित्रच आहे,
<laughs> येस.
आहे चालू.
आपण जे ब्लड कलेक्ट करतो हे याचं कुठे कुठे उपयोग होतो?
सर, याचे जे उपयोग आहे सगळ्यात जास्त आपल्याकडे काही थॅलिसेमियाचे लहान लहान मुलं आहे, ॲनिमिक पेशंट असतात त्यांच्यासाठी, परत ब्लड बँकेमध्ये म्हणजे आपल्या हॉस्पिटलमध्ये मोठी सर्जरी वगैरे असेल, गायनिकचे पेशंट असेल, ऑर्थोपेडिकचे पेशंट असतात, त्यांच्यासाठी ब्लडची
गरज होते. म्हणजे हे खूप गरजेचं असतं लोकांना.
गरजेचं आहे सर. सगळ्या गोष्टी कारखान्यामध्ये बनवलं, पण रक्त अजूनपर्यंत कारखान्यात बनलेलं नाही सर, बरोबर? आणि हे ब्लड हे मानवी शरीरातलं दिलं जातं आणि दिल्याने हे वाढतं.
खरंच आहे. खरं.
प्रत्येक 3 महिन्यानंतर व्यक्तीने रक्तदान करायला पाहिजे. जेवढं जास्त तुम्ही रक्तदान केलं त्याचा फायदा आहे, तोटा नाही आहे. आजकाल असं प्रमाण आहे की 20 वर्षाच्या मुलाला सुद्धा अटॅक येतं, पण जर तुम्ही रक्तदान केलं तर अटॅक येत नाही सर. आपलं ब्लड सर्क्युलेट होतं, आपलं ब्लॉकेजेस निघून जातात, जुनं रक्त निघून नवीन रक्त तयार होतं, आपल्या पेशीला चालना भेटते. परत आपण जे ब्लड डोनेशन करतो याच्या सगळ्या तपासण्या होतात, जसं HIV, malaria, typhoid, गुप्तरोग, कावीळ, कावीळ बी, कावीळ सी, या तपासण्या आपल्याला लॅब करायला जात नाही, बरोबर? ह्या सगळ्या तपासण्या आपल्या फ्रीमध्ये होऊन जातात आणि आपल्यामुळे कोणाचं 3 जणांचं जीवन असतं, एका बॅगने 3 जणांचं जीवन असतं.
हे काय आहे?
हे प्रमाणपत्र आहे, श्री स्वामी समर्थ रक्तपेढी जालन्याचं आहे. साठी जालन्याला येत असतात आणि आपल्या शिंदे हॉस्पिटलला मॅक्झिमम ब्लड जे आहे हे आपल्या श्री स्वामी समर्थ ब्लड बँकेकडून येत असतं.
अच्छा, हे काय आहे?
हे ब्लड डोनेट करणाऱ्यांना गिफ्ट देतो आपण.
अच्छा.
हा.
हॉस्पिटलकडनं?
हॉस्पिटलकडनं वेगवेगळे गिफ्ट असतात. प्रत्येक डोनेटला एक फुलली फुलाची पाकळी या हिशोबाने देतो आपण थोडं.
म्हणजे return gift?
Return gift, return.
कारण की सरांच्या वाढदिवसानिमित्त रिटर्न गिफ्ट.
एक पत्रिका पण आहे, आपण त्यांना एक जेवणाचं आमंत्रण पण दिलेलं असतं 5 तारखेला.
अच्छा, 5.
ॲक्च्युली आज याच्याकरता ठेवत नाही की काही लोक सकाळी 8ला डोनेट करतात, 12ला करतात, मग त्यांचा एक टायमिंग होत नाही, म्हणून एक दिवस नंतर ठरवतो.
बरोबर.
त्या दिवशी मग सर्वांना एकत्रित बोलून सायंकाळी 6 ते 8च्या दरम्यान आपण त्यांना त्याच्यात एक निमंत्रण पत्रिका सोबत एक रिटर्न गिफ्ट आणि आग्राचं आमंत्रण की तुम्ही या बा त्यावेळेस.
म्हणजे आता हा जो व्लॉग लोक बघतील आणि त्यांनी रक्तदान केलंय त्यांना आमंत्रण आग्रहाचं आहे.
भेटणारच आहे. आणि ज्यांना समजा प्रत्यक्ष नाही भेटलं त्यांना तुमच्या मार्फत देऊ आम्ही आमंत्रण की तुम्ही या बाबा.
मंडळी, जसं आपण सगळ्यांशी बोलतोय, प्रचंड उत्साह आहे आणि जे ब्लड बँकेकडून लोक आलेत त्यांनी सुद्धा रक्तदानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. कारण की आपल्या मनात खूप साऱ्या शंका असतात की रक्तदान केलं तर काय होईल, आपल्याला त्रास होईल का, हे होईल का, ते होईल का, खूप प्रकारचे आपल्या शंका असतात. त्या शंकेचं समाधान त्यांनी केलं आहे. सो अवश्य सगळ्यांनी रक्तदान करा.
बेटा, हे कोण आहे? आता काय म्हणत होता, हे कोण आहे? नाना.
नमस्कार काका, तुम्हाला नाना म्हणतात सगळे. सो मला डॉक्टर सरांच्या प्रवासाबद्दल आणि तुमच्या मैत्रीबद्दल सांगा.
किती वर्षांचं मैत्री आहे तुमची?
35 वर्षापासून सोबत आहे.
त्यांचा पूर्ण बाकीचा कारभार असो, कोणता शेतीचा असो, शिक्षक शाळेचा असो, दवाखान्याचा असो, घरगुती असो, पूर्ण आम्ही बघून सांभाळून घेतो त्यांच्या.
जिवलग मित्र काय असतो याची परिभाषा म्हणजे तुम्ही.
त्यांच्यामध्ये.
बरोबर ना? मी अतिशयोक्ती तर नाही करत आहे बोलता?
ऍक्च्युली कमी आहे, हे कमी.
हे कमी आहे. क्या बात, खूप छान वाटलं भेटून तुम्हाला. आता वाजतात 5:15 आणि केक कटिंगची तयारी सुरू होते थोड्याच वेळात.
डॉक्टर साहेबांना सामाजिक सेवेमध्ये उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी मी निर्मिक चरणी प्रार्थना करतो.
काका, तुम्हाला शुभेच्छा द्यायला खूप महत्त्वाची, आपल्या गावासाठी एक महत्त्वाची व्यक्ती आलेली आहे. त्यांच्याबद्दल तुम्ही थोडंसं त्यांचा परिचय द्या आणि मग मी त्यांना विचारतो हे सब.
महाले साहेब आपल्या पोलीस स्टेशनचे PI, म्हणजे हे आल्यापासून की एकाच शब्दात सांगेल, यांच्यासारखा कर्तव्यदक्ष अधिकारी होत नाही.
खरं. सर नमस्कार, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदाच आपण भेटतोय. सो आज श्री रामदास शिंदे यांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी अनुभवलेले डॉक्टर रामदास शिंदे साहेब हे थोडक्यात सांगतोय की माझा परिचय एक अपघात झाला होता. अपघात आल्या आल्या एक अपघात झाला. त्या अपघातात म्हणजे त्या जो रुग्ण होता त्या रुग्णाचे कोणीही नातेवाईक नव्हते. ते नातेवाईक नसताना आम्ही आमची गाडीनं कोणाकडे जर आमचं जे काही कर्मचारी आहेत काही आहेत ते जर इमर्जन्सी असली तर कुठं न्यायचं, तर त्यांना कोण आठवतं सुरुवात पहिले?
शिंदे हॉस्पिटल.
शिंदे हॉस्पिटल. तर शिंदे हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केल्या गेलं, त्याचा प्रथमोपचार केला. तिथपर्यंत कोणतंही काही विचारण्यात आलं नाही की बाबा काय याचं काय, याचे पैसे कोण देईल, काय देईल, काय देईल. हा, ते मी माझ्या कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं की त्याचं कोण नाही आलं तर आपण हा म्हटलं त्याचं, हा तुम्ही द्या, काय खर्च होईल तो बघूया. परंतु सरांनी त्याचा प्रथमोपचार करून त्याला पुढील जे काय ते औषधोपचार विनामूल्य देऊन त्याला पुढे म्हणजे रेफर केलं जालन्यासाठी. त्यानंतर म्हणजे आमचे जे कर्मचारी येतात, अंमलदार येतात, तर यांच्यासाठी बिलकुल सरांची प्राथमिक सेवा असते आणि विनामूल्य सेवा असते.
वा.
त्यामुळे सरांबद्दल एक वेगळं अटॅचमेंट तयार झालेली आहे. आणि तशी ते एक म्हणजे डॉक्टर असताना सोबत ते एक कृषी तज्ज्ञ आहे. फार्मर आहेत, चांगले फार्मर आहेत.
बरोबर.
आणि मी सुद्धा एक फार्मर आहे, त्याच्यामुळे आमची एक वेगळी अटॅचमेंट, ऋणानुबंध निर्माण झालेला आहे.
ऋणानुबंध.
त्यांच्याकडे सुद्धा आंब्याची बाग आहे, माझ्याकडे सुद्धा आंब्याची बाग आहे.
वा.
तर आमचं विचारांची देवाणघेवाण सुद्धा चालत असते.
त्याबद्दल पण
आणि असं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आमच्या सानिध्यात आलेलं आहे आणि देऊळगाव राजात लाभलेलं आहे.
आपल्या देऊळगाव खरंच हे छान आहे, तुमच्याकडनं हे ऐकताना खूप छान वाटतंय. आता यांचा मुलगा निखिल शिंदे याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण की तो शिकलेला आहे, बाहेरच्या देशातही आहे आणि बाहेर त्यांनी प्रॅक्टिस पण केलेली आहे, पण तो आलाय आपल्या गावात. सो त्याच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आणि काय वाटतं?
हे बघा, संस्कार हे एक घराचे संस्कार एक वेगळीच आहे. ज्या घरात संस्कार आहेत, हा? यांचे संस्कार जसे आहेत तेच ते तंतोतंत त्याचं पालन होत आहे.
करेक्ट.
हा?
हो.
त्याचप्रमाणे त्यांचा अप्रोच आहे.
बरोबर.
मला सुद्धा त्यांचा तसाच अप्रोच आहे. त्यांचे फोन असतात केव्हा केव्हा, काही काही गोष्टीवर चर्चा करतात, मला सांगतात आणि आमचा चालू राहते. तरी मी तरी सांगतो की म्हणजे बाप से बेटा सवाई होईल असं वाटतंय.
वा, म्हणजे आपल्या देऊळगावराजाचा फायदाच आहे.
फायदाच आहे.
<laughs> Thank you so much, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बोलला. किती छान वाटतं स्वतःच्या मित्राबद्दल असं छान लोकांकडनं ऐकताना, ऊर भरून येतो, खूप छान वाटतं. थोड्याच वेळात आता केक कटिंग होईल, ते आपण टिपूयात. Stay tune.
मी भाजपची जिल्हा महामंत्री म्हणून सविता पाटील बोलते आणि शिंदे साहेबांचे आमचे 30 वर्षापासून संबंध आहे. त्यांचं अथंग रात्री 12-1 वाजता जरी पेशंट आले तर ते त्याच तत्परतेनं नेहमी सेवा देत होते. तिथं आम्ही पाहतो, म्हणजे माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं अक्षरशः रात्री ॲक्सिडेंटचे पेशंट येऊ, कोणीही येऊ. पण माझी अशी इच्छा होती की बा निखिल सरांनी इथं हॉस्पिटल टाकावं किंवा मग आम्हाला सेवा द्यावं देऊळगावातल्या, कारण देऊळगावातले बरेच जण जालन्याला जाताना मध्ये रस्त्यात गेले.
बरोबर.
ते खूप वेदनादायी होतं, पण त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन इथं हॉस्पिटल टाकलं आणि देऊळगावातल्या खूप जणांचे सर्वांचे प्राण वाचतील अशी मला इच्छा वाटते.
ते होतंय म्हणजे सगळं
होत आहे, स्वप्न म्हणजे झालेलं दिसतंय अगदी.
साकार होतंय. वा.
मी असं सांगतोय की आत्ता मी अगदी 2 दिवसापूर्वीच एका पेशंटला भेटण्यासाठी गेलो. ते हैदराबाद बँकेचे मॅनेजर आहेत, श्री राम कुंभारीकर.
अच्छा, मी ओळखतो.
हां, त्यांना भेटायला गेलो.
ओळखतो त्यांना.
मग चर्चा आमची त्यांच्या प्रकृतीबद्दल हां, प्रकृतीबद्दल आमचं त्यांचं चर्चा झाली अशी.
पुण्याला? आली.
तर त्यांनी जे आम्हाला सांगितलं की मला जे जीवदान मिळालं म्हणे ते डॉक्टर निखिल शिंदेमुळे मिळालं.
क्या बात है.
म्हणजे त्यांना आजपर्यंत काहीच नव्हते, परफेक्ट डायग्नोसिस जे आहे ते त्यांना मिळालं.
अच्छा.
आणि
तिथे ताबडतोब ते दाखल झाले पुण्याला.
म्हणजे हे early diagnosis,
Early diagnosis of cancer जे झालं त्यामुळे ते अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट झालेत आणि त्यामुळे ते
म्हणजे तू जी ब्लड टेस्ट करायला सांगतो अर्ली अर्ली, जी लोकांना वाटतं की कशाला सांगतो, त्याचाच तो फायदा आहे की अर्ली ब्लड टेस्ट केल्यामुळे. वा.
तर त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेबांचं एवढं परफेक्ट निदान होतं आणि लवकरात लवकर आम्ही तिथे ॲडमिट झाल्यामुळे आज मला जीवदान मिळालं.
वा. काय वाटतं असं सगळं ऐकून?
या गोष्टीसाठीच आम्ही गावात आलो. खरं तर भरपूर अडचणी आहेत, पण मग ही गोष्ट ऐकली की प्रोत्साहन भेटतं काम करायला.
खरंच आहे. आणि मित्र म्हणून मलाही आनंद वाटतो, म्हणजे ऊर भरून येतो ना, या, माझा मित्र आहे हा, एवढं सगळं करतो. Thank you, छान वाटतं.
मी त्यांना रामदास स्वामी समजते. ते आपल्याला म्हणजे
का का का
आहे ते साक्षात्कार आहे मला.
हो.
त्यांनी मध्ये दोन तीनदा जाऊन काहीतरी करून आलो.
निखिल, आता माझ्यासमोर आहेत काका तर आहेतच, पण त्यांचे मोठे भाऊ आहेत. सो त्यांच्याबद्दल मला थोडं ब्रीफ माहिती दे, मग मी त्यांना बोलतो.
ज्यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत किंवा बघणार आहोत ते आमच्या सगळ्यांसाठी, पूर्ण शिंदे कुटुंबासाठी दैवतपेक्षा कमी नाहीत असे व्यक्तिमत्व आहेत. ते आहेत म्हणून आम्ही आहोत. त्यांनी आम्हाला घडवलं हे म्हटलं तरी आम्ही दैवतापेक्षा वरती त्यांना मानतो. तर त्याबद्दलची माहिती वडीलच चांगलं देऊ शकतील, त्यांची आपण बोलूया.
त्यांचं नाव? त्यांचं नाव?
त्यांचं नाव आत्माराम शिंदे.
काका, मला तुमच्या मोठ्या भावाबद्दल सांगा. म्हणजे हे काकांना मला निखिलने सांगितलंच आहे, पण तुमच्याकडनं ऐकायचं आहे.
नाही, निखिलने तुम्हाला आता 2 मिनिटापूर्वी सांगितलंय की हे आमचे दैवत आहे. मी तर त्या पलीकडे बोलीन, हे आमचे बालाजी आहे. आम्ही जे काही आहे ते यांच्यामुळे आहे. ह्या बालाजीमुळे आम्ही पूर्ण फॅमिली, म्हणजे मी एकटाच नाही, पूर्ण फॅमिली जी काय आज उभी दिसते, शिंदे फॅमिली जी एकत्र दिसते, त्याचं पूर्ण श्रेय आमचे मोठे बंधू भाऊसाहेब. अभिमानानं सांगतो की आज भाऊ आहे म्हणून आज आम्ही एकत्र आहोत. असं तुम्हाला कुठंच उदाहरण सापडणार नाही. आम्ही दिवाळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चारी भाऊ, चारी भावाची मुलं, नातवंड ही सगळे एकत्र फिरायला जातो.
वा.
असं तुम्हाला कुठेच उदाहरण सापडणार नाही की ते हे असे एकत्र जातील म्हणून. मी दुसरी गोष्ट सांगतो, माझे दवाखान्याचं उद्घाटन करत असताना दवाखान्याचं उद्घाटन ठरलं होतं गुढीपाडव्याला करायचं आहे. त्यावेळेस भाऊसाहेब त्यांच्या ऑफिसच्या कामाकरता कलकत्त्याला गेले होते. ते येऊ शकत नव्हते. मी म्हटलं ते गुढीपाडवा असलं खूप चांगलं मुहूर्त असलं, पण भाऊसाहेब ज्या दिवशी येऊ शकत नाही त्या त्या मुहूर्ताला मला काही किंमत नाही. त्या गुढीपाडव्याच्या 8 दिवसानंतर आम्ही माझ्या दवाखान्याचं उद्घाटन केलेलं आहे. लोकांनी मला पागलात काढलं त्यावेळेस की बाबा लोक मुहूर्त पाहतात, मुहूर्तानं चालतात. म्हटलं नाही, भाऊसाहेब जर येऊ शकत नसतील तर आपल्याला त्या मुहूर्ताला काही किंमत नाही.
काय कमाल आहे, ऐकूनच छान वाटतंय. त्यामुळे 35-40 वर्ष तुम्ही सेवा देताय आणि आता निखिल सुद्धा ते कंटिन्यू करतोय. ही यांची पुण्याई आहे, यांचा आशीर्वाद आहे म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. काकांशी आत्ता बोलतोय, पण दहावीत आम्हाला शिक्षक होते सर, मराठी शिक्षक, त्यांना आता आपण बोलूया. सर नमस्कार, बऱ्याच वर्षांनी भेटतोय मी तुम्हाला. माझं नाव Vishwanath Kulkarni.
अरे बाप, खूप जुना विद्यार्थी निखिलच्या बॅच.
येस. बरं, आज काकांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी सत्यशोधक चळवळीचा नेता आहे. साधारणतः आम्ही उजव्या लोकांशी दोस्ती करत नाही. उजव्या विचारांच्या लोकांशी आम्ही मैत्री करत नाही, पण डॉक्टर शिंदे त्याला अपवाद आहे. या गावामध्ये उजव्या विचाराच्या चळवळीत पक्षात काम करणारे डॉक्टर शिंदे एकमेव असे गृहस्थ आहेत की जे माझे मित्र आहेत. आणि त्यांचं जे काम आहे, त्यांना जेही काही मिळालं ना ते त्यांच्या कामामुळं मिळालेलं आहे, त्यांच्या कष्टामुळं मिळालेलं आहे, त्यांच्या नावामुळं, जातीमुळं, धर्मामुळं त्यांना काही मिळालेलं बहुतांश लोकांना काय असतं, कसला तरी वारसा असतो, कोणीतरी पाठीशी असतो म्हणून मिळतं.
नाही. बरोबर.
पण डॉक्टरांना आम्ही गेली 25-26 वर्ष बघतो आहोत, त्यांच्या हातात जेही पडलेलं आहे, म्हणजे अगदी नगराध्यक्ष म्हणून ते निवडून आलेले असले, ताई आल्या तरी ते डॉक्टर शिंदे म्हणून आले, ते कुठल्या पक्षाचे म्हणून आले.
खरंच खरंच खरंच.
त्यांच्या संकटाच्या काळात प्रत्येक जण धावून येतो. त्याचं महत्त्वाचं कारण होतं की ते डॉक्टर शिंदे आहेत, त्यांचं ते काम आहे.
25 वर्षापासूनची मैत्री आणि त्यामध्ये आलेले असंख्य अनुभव, त्यामुळे आता आपल्याला अजून पुढे जायचं आहे. सो सरांना खूप खूप thank you sir, तुम्ही खूप छान मनोगत मांडलं, खूप खूप धन्यवाद. मंडळी, आता वाजता 7:15. हा CCTV आहे. मी सध्या माझ्या मित्राच्या कॅबिनमध्ये आहे, पण काकांना शुभेच्छा देणाऱ्या येणाऱ्या लोकांची गर्दी ही अजूनही थांबत नाही. आज निमित्त आहे काकांच्या वाढदिवसाचं, त्यात रक्तदान शिबिर आणि जवळपास 1.75 वर्षानंतर मी मोठा ब्लॉग करतोय, कारण की मला आठवतं तसं या हॉस्पिटलचं इनॉग्रेशन जेव्हा होतं तेव्हा मी ब्लॉग केलेला मोठा. सो आता तब्बल 1.75 वर्षानंतर मी परत मोठा ब्लॉग करतोय. त्यामुळे काही गोष्टी माझ्या मित्राला मला विचारायच्या की या 1.75 वर्षात फुल फ्लेज जेव्हा तो काम करतोय, वहिनी काम करतायत, त्यांना काय काय अनुभव आलेत आणि त्यांचं एकंदरीत मत काय आहे या सगळ्या बाबतीत आणि अजून त्यांचं विजन काय, पुढे त्यांना काय करायचं. नमस्कार.
नमस्कार.
खूप थकलेले आहात, दिवसभर सगळं लोक येतच आहेत, सगळ्यांना बोलायचं आहे, त्यात दवाखानाही सुरू आहे, पेशंटही येत आहेत. हे हॅट्स ऑफ आहे तुम्हाला तुमच्या कामाला. पण आता
बेसिकली विश्वनाथ, तू मागच्या वेळेस पण जेव्हा अशा वेळेस व्हिडिओ काढायला आला होता तेव्हा आम्ही थकलेलो होतो, असे थकलेल्या अवस्थेत होतो. आजही तसेच आहोत. हे दिवस रात्र वडिलांनी हे अशी मेहनत कशी केली असेल हे आम्हाला प्रश्न पडतो. त्यांचा 66वा वाढदिवस आहे. हजारोंमध्ये रक्तदान आतापर्यंत झालंय वर्षानुवर्षे आणि उत्स्फूर्तपणे स्वतः स्वइच्छेने लोक रक्तदान करतात. आता मी जो आकडा आता ऐकलाय, आता 7:15च्या दरम्यान टाइम झालाय, साधारण 300च्या दरम्यान रक्तदान झालंय.
बरोबर,
एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या बोलवण्यानंतर सुद्धा येत नाहीत, असं स्वइच्छेनं इथे ते रक्तदान होत आहे.
वा,
तर ही मोठी बाब आहे. याच्यावरचं भार आणि हे ओझं खूप मोठं आहे हे मला नक्कीच माहिती आहे. बेसिकली आतापर्यंत 1.75 वर्ष झाले तू जो ब्लॉग केला होता इनॉग्रेशनचा, Vishwanath thank you. तर त्यानंतर सुरुवातीला पासून तर आत्तापर्यंत दिवस रात्र आम्ही मेहनत करतोय. सुरुवातीला वडील करायचे, तर त्यांना काम पण करता यावं, पण त्यांना वेळही स्वतःला देता यावा, नातवंडांना देता यावा, त्यांची हेल्थ जपता यावी, ह्या उद्देशानं मी इथे आलो. गावामध्ये मला येण्याचं मोठं भाग्य मला जे लाभलं ते माझ्या बायकोच्या ॲक्च्युली साथीमुळे लाभलं. म्हणायला सोपं आहे, बायको शिकलेल्या ज्या असतात त्या शहराने राहतात. मी कॅमेरावर म्हणायला मला हरकत नाही. बायको इथे आली म्हणून मी गावात येऊ शकलो. मी तर लहानाचा मोठा इथे झालो, पण ही अकोल्याला वाढलेली आणि मुंबईला शिकलेली मुलगी तिथून इथे येते, गायनेकोलॉजिस्ट झालेली, मुंबईला शिकलेली आणि इतका अनुभव असलेली मुलगी इथे येते, त्यामुळे तिचं सर्वात पहिले तर मला कौतुक करावं वाटतं. तेवढं शब्दांमध्ये कमी पडेल. खूप सारे प्रश्न प्रसंग पडलेत. आम्ही जे जे पेशंट बघितलेत ते विश्वासाने आमच्यापर्यंत येतात. आम्ही त्याला 100% प्रयत्न करतो की पूर्णपणे जे मन तन मन धन लावून त्याला पूर्णपणे बरा करण्याचा, जे प्रामाणिक आम्हाला सेवा करता येते ती आम्ही करतो. यात हृदयाचे प्रश्न असो, हार्ट अटॅक असो, हार्ट फेल्युअर असो, कित्येक पेशंट आम्ही वाचू शकलो. काही एखादे 2% पेशंट जे आम्ही वाचू शकलो नाही ते अशा अवस्थेत आमच्यापर्यंत आलेत ज्यांना आम्ही काहीच करू शकत नव्हतो. त्याबद्दल आम्हालाही हळहळ असते. आणि वडिलांनी जी प्रॅक्टिस केली होती ती MBBS लेवलवरती त्या काळानुरूप केली होती. आजचे जे काळानुरूप आहेत, ज्या इन्व्हेस्टिगेशन्स आहेत, ज्या अर्ली डायग्नोसिस आहेत.
हां, मोठा ब्लॉग जरी 1.75 वर्षांनी करत असलो तरी मिनी ब्लॉग जस्ट आपण केलेला. सो त्यात तो ब्लॉग पडल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला, जे माझे ब्लॉग्स बघतात त्या लोकांनी म्हणलं की सगळं चांगलं आहे पण डॉक्टर निखिल शिंदे काय करतात, गेल्या गेल्या ब्लड टेस्ट करतायला लावतात, त्यात नाही का खूप पैसे जातात. हे का करतात मग? याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की नको जायला. याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
खूप खूप thank you, एकदम टू the point प्रश्न विचारल्याबद्दल. आम्हाला हा प्रश्नाचं उत्तर खूप कळकळीनं आणि आत्मीयतेने द्यायचं होतं. मला एक गोष्ट यावर्षी म्हणायची, बोलायची वाटते. नितीन गडकरी साहेबांनी एकदा सभागृहामध्ये काय बोललं होतं? टोल नाके जे असतात, त्या रस्ता अगर आपको अच्छा चाहिए तो आपको टोल नाका तो भरना पडेगा साहब. तर मला हे म्हणायचं आहे की पैसा हा आमचा नक्कीच क्रायटेरिया नाही, पण आजच्या घडीला माझी स्वतःची आत्या किंवा अशी कितीतरी उदाहरणं असे देऊ शकेल की खूप सारे पेशंट लेट स्टेज कॅन्सरमध्ये किंवा लेट बिमारीच्या अशा टोकाला आपल्याला कळालेले असतात की त्याला आपल्याला काहीच करता येत नाही. असं म्हणता येईल की शंभरांमध्ये 50 जणांचं ब्लड इन्व्हेस्टिगेशन शिल्लक केलं जाईल, 50 जणांचं नाही गरज असताना केलं जाईल, पण ते ब्लड टेस्ट नॉर्मल आले तर याच्यात जास्त आनंद पाहिजे आपल्याला. म्हणजे आपल्याला ही टेस्ट केल्यानंतर हे सगळं चांगलं आहे आपल्याला कळालं तर आपण त्या पद्धतीने वाटचाल करतो. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी म्हणतात आमच्या सायन्समध्ये किंवा प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणतात की ह्या ह्या गोष्टी म्हणजे ठराविक काळानंतर ब्लड टेस्ट ज्या केल्या जातात त्याचं काहीतरी कारण आहे. सुशिक्षित वर्गाला हे अगदी चांगल्या पद्धतीने कळतं. आपण योग्य वेळेत योग्य ट्रीटमेंट घेतली तर ते सगळं बिघडण्याआधी आपल्याला त्या गोष्टी कळतात. माझ्याकडे मला सुदैवाने असे पेशंट्स भेटतात जे सगळे काही खराब झालेले असतात आणि शेवटच्या घडीला म्हणतात, साहेब तुम्हाला काय टेस्ट करायच्या त्या करा, पण आम्हाला याचं उत्तर शोधून द्या. याचा अर्थ ते इतके त्रस्त झालेले असतात, त्यांना त्या पैशापेक्षा त्या बिमारीचं जे त्रस्त आहे किंवा त्यांची भावनिकता जी झालेली आहे त्यामुळे ते अडचणीत असतात. आणि खरं सांगायचं तर मला पॅथॉलॉजी लॅब किंवा फार्मसी 24 तास इथे देऊळगावराजामध्ये रात्री चालवण्यामध्ये जी अडचणी गेल्या, जी सिस्टीम तयार करायला गेली, ही याला लोकांना याचा अर्थ समजू शकत नाही.
या 1.75 वर्षात, हा.
रात्री 3 वाजता कुडकुडीत थंडीमध्ये जर का तुम्ही 24 तास काम करत असाल तर माझा सिक्युरिटी माणूस पण तितकाच त्याला म्हणजे त्याला म्हणता येईल की त्याच्याबद्दल मला प्राऊड फिलिंग आहे, मला त्याच्याबद्दल अभिमान आहे की तो तो काम करतोय. हा पैशात मोजण्यासारखी गोष्ट नाही आहे. काहीतरी एका उद्दिष्टाने हे सगळे लोक एका कुटुंबासारखे जगतात.
अच्छा.
तास सर्व्हिस एका व्यक्तीकडून भेटावी हा जो समज आहे तो कालवश झालेला आहे. सर्व्हिस भेटली पाहिजे आणि ती क्वालिटी सर्व्हिस भेटली पाहिजे, म्हणजे जेणेकरून प्रामाणिक काम होईल. आणि आता मी जर का झोपेत पेशंट बघितला आणि एखाद्याला हार्ट अटॅक आहे, ECG miss झाली, तर हे किती चुकीचं होईल.
बरोबर, हो.
यापेक्षा एखादा फ्रेश ड्युटी असणारा व्यक्ती जर का ते बघत असेल, माझी झोपही होत असेल, तर हे जास्त योग्य आहे.
बरोबर.
हे व्यक्तीला जेव्हा कळेल तेव्हा त्यांना त्याचं महत्व कळेल.
हॉस्पिटलला doctor Tosef, doctor Sahil, doctor Rishabh, doctor Rahul, doctor Neha, doctor Vaishali, doctor Sheetal असे सगळे डॉक्टर्स होते किंवा आहेत, कार्यरत आहेत. नवीन डॉक्टर्स येत आहेत, त्यांना दिवसेंदिवस ही शिकवण भेटत आहे. ते त्यांना सुद्धा हप्त्यामध्ये एक दिवस सुट्टी आहे. माझा उद्देश आहे की ते सुद्धा माणसं आहेत आणि त्यांना सुद्धा काम करताना आनंद भेटावा आणि कुठल्याच गोष्टी मिस नाही व्हाव्या.
बरोबर. वहिनी, तुमच्याबद्दल सांगा आणि तुमचे जे अनुभव आहे 1.75 वर्षात, कारण की तुमचं शिक्षण म्हणजे गायनकोलॉजिस्ट आहात, सो या पद्धतीत तुमचे तुमचे काय अनुभव आहेत या 1.75 वर्षात?
सर्वप्रथम तर मी खरं तर स्वतःला खूप नशीबवान समजते, कारण की मला जे सासू सासरे मिळालेत, खरं तर त्यांना आईवडीलच म्हणायला पाहिजे. खूप चांगले आहेत ते, जे जीवनाचा जोडीदार आहे डॉक्टर निखिल आणि पूर्ण शिंदे फॅमिली आणि हॉस्पिटल परिवार, सर्वच जण म्हणजे त्यांचे आभार मानणं ते गोष्ट छोटी होऊन जाईल. खरं तर आम्ही इथे येण्याचं जे त्यांनी सांगितलं की माझ्यामुळे आम्ही इथे येण्याचा निर्णय घेतला, माझी साथ होती म्हणून, पण जो पप्पांचा इतक्या वर्षांचा जो अनुभव आहे, त्यांची जी प्रॅक्टिस आहे, ते इतकं समाजाला त्यांचं योगदान आहे त्यांच्या कार्यातून, त्यामुळे आम्हाला खरंच वाटलं की आम्ही पण त्यांच्या कार्याला थोडंफार हातभार लावूयात, पण त्यांच्या वयानुसार थोडंफार तरी रिलीफ देता येईल आणि आम्हाला पण इथले पेशंट जे समोर जात होते काही कारणास्तव त्यांना ऑपरेटिव्हची गरज असेल किंवा मग हाय रिस्क पेशंट असतात त्यांना स्पेशलायझेशनची गरज असते, त्यांना आम्ही नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करतोय.
मला हे आवर्जून बोलावं वाटतं की ह्यामध्ये मॅडम किंवा माझा किंवा वडिलांचा हे रक्तातच गुणधर्म नाही आहे की पेशंट फक्त आपल्याकडे ट्रीट होतो का कुठे होतो. पेशंट ट्रीट होऊन बरा होतो हा आमचा कल आहे. पेशंट इथे बरा होतो हा कल नाही आहे. आमचा उद्देश आहे की आपण प्रामाणिकरित्या आपल्यापेक्षा काहीतरी बेटर जर का पेशंटला भेटू शकत असेल तर आपण त्या पेशंटला तिथे पाठवावं.
क्या बात.
हा आमचा कल आहे. तर असं भरपूर वेळा असं म्हणजे 95% लोक तर खुशच आहेत, 5% जे लोकांना एखाद्या वेळेस वाटतं की आम्ही कधी कधी हे पेशंट रेफर करतो, तर आम्हाला उद्देश असतो, पेशंटचा आग्रह असतो की तुम्ही इथेच करा, तर आम्ही पूर्ण प्रयत्न करतो. सांगितलेलं असतं, आम्ही इथं रिटर्न कन्सेंट घेतो, ती मुद्दाम घेतो की सगळ्यांना सगळं सांगून केलंय. 5% केसेसमध्ये ज्या सर्व्हिसेस इथे आपल्याला आज जागेअभावी किंवा आपल्याकडे भूलतज्ञ किंवा बाकी गोष्टींना अभावी ज्या नाही आहेत त्याचा ढोंग करणं आम्हाला जमत नाही. तर ह्या गोष्टींसाठी आम्हाला वाटतं की आमचा घरचा व्यक्ती जर का आमच्या सोबत असता तर आम्ही त्यांना काय केलं असतं, त्या उद्देशाने आम्ही त्यांना पाठवतो.
हे सगळं ठीक आहे, पण या 1.75 वर्षात इतक्या साऱ्या अडचणींना तोंड देत तुम्ही आहात, तरी तुम्हाला अजूनही इथेच थांबावं वाटतं? मला तर वाटतं तुम्ही तिकडे जायला पाहिजे शहरात वगैरे, ते चांगलं राहील ना तुमचं आयुष्य. काय वहिनी, काय म्हणता मग?
ते बरोबर आहे, पण शहरात गेल्यानंतर इथली जी आत्मीयता असते, आता समजा एखाद्याला बाळ झालं, त्यानंतर जे नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचा आनंद असतो तो तुम्हाला विकत नाही घेता येत किंवा बाहेर ठिकाणी काम केल्यानंतर नाही घेता येत. इथे ते माझ्यासाठी येतात, म्हणजे तुम्ही डिलिव्हरी करा हा त्यांचा आग्रह असतो. आणि जे आपले 9 महिने ट्रीट केलेले पेशंट असतात त्यांची जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा खरोखर ते आपला एक नातेवाईकाची कोणाची तरी डिलिव्हरी झाल्यासारखा एक फील असतो. तर ते खरोखरच खूप छान वाटतं आणि खूप समाधान, आत्मिक समाधान मिळतं.
निखिल?
पैसे कदाचित जास्त भेटतील दुसऱ्या ठिकाणी, पण ते जे प्रेम आहे, ते जे समाधान आहे काम करण्याचं, आणि जिथे त्या कामाची गरज आहे, हे अडचणी असल्या तरी ती इथे आहे. आणि एखादा गावातला वृद्ध माणूस किंवा एखादी म्हातारी बाई, छोटा मुलगा, त्याच्या घरच्या नातेवाईकाचा जीव वाचल्यानंतर किंवा त्याचा त्रास कमी झाल्यानंतर जो मनापासून हात जोडून किंवा डोळ्याने इशाराने रडून किंवा त्यांच्या दुःखामध्ये आपल्याला जवळ करून आपल्याला जे भावना व्यक्त करतो, त्यामुळे आपल्याला आपण काम करत आहोत ते बरोबर करत आहोत जी भावना येते, त्या भावनेसाठी आम्ही इथे आहोत.
आता वाजलेत 7:30, बराच वेळ. खूप छान हा सोहळा झाला. सगळं काही खूप लोकांना मलाही भेटता आलं. ॲक्च्युली मला कोण भेटणार ना एवढं, पण इतके मोठमोठे लोक ज्यांनी म्हणजे वयाने देखील आणि कर्तृत्वाने देखील इतके लोक पाहायला मिळाले आणि इतकं भरभरून कौतुक रामदास काकांबद्दल ऐकायला मिळालं, माझ्या मित्राबद्दल, माझ्या वहिनींबद्दल. सो हे मित्र म्हणून खूप भारावून गेलो आणि ऊर भरून आला. सो आतापर्यंत ब्लॉग बघत असाल तर please do like, comment, share, subscribe. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
आणि मुळात विश्वनाथ, खूप खूप thank you Aparna आणि माझ्याकडून आणि आमच्या शिंदे मल्टी स्पेशालिटी परिवाराकडून, शिंदे परिवाराकडून, कारण आमच्या ज्या भावना आहेत त्या लोकांना तुमच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप आत्मीयतेने लोकांपर्यंत पोहोचतात. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. हे माझं कर्तव्य समजतो, खारीचा वाटा आहे. तुम्ही एवढं करता तर माझा मित्र म्हणून एक तेवढं तरी बनतंय की मी खारीचा वाटा उचलावा.
खूप खूप thank you.